आज आपण आलेलो आहे solapur येथील hattarsang या ठिकाणी आणि दरवाजा आहे आणि इथून आपण बाहेर आल्यानंतर मस्त अतिशय सुंदर लोक मासेमारी करतात आणि बोटिंगची पण सोय कदाचित उपलब्ध आहे. आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला हे मंदिर बघायला मिळेल.
सगळ्यात पहिली तर ट्रिपची सुरुवात माझ्यापासूनच झाली.
तर मंडळी, आम्ही आता एका ट्रिपला निघालेलो आहे जी आहे अराउंड जवळपासच. तर निघालो होतो बाईकवरती, पण ॲक्सिडेंट झाल्यापासून ही पहिलीच ट्रिप आहे. तर घरच्यांनी म्हटलं गाडी घेऊन जा फोर व्हीलर, त्याच्यामुळे आम्ही फोर व्हीलर घेऊन आलो. आणि हे दोघं जण दोन गाड्या घेऊन आले होते. या दोन गाड्या आम्ही आमच्या घरी लावल्या आणि ही गाडी घेऊन आलो आम्ही फोर व्हीलर.
पार्किंग करून टाकल्या.
तर आता निघालेलो आहे आम्ही
शंभू महादेवाच्या भेटीला.
शंभू महादेवाच्या भेटीला. तर या ठिकाणी एक खतरनाक एंट्री झालेली आहे आणि entry restricted for heavy vehicles असा बोर्ड पण लावलेला आहे. आणि याच रोडने जायचं आपल्याला संगमेश्वरला. प्रायव्हेट एरिया दिसतो
बी एस एफ म्हणतोय ते.
बी एस एफ
हा बघ, लाल निळा बोर्ड
हे काय टँक आहे हे काय असलं टँक. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहे solapur येथील hattarsang या ठिकाणी आणि या ठिकाणी kudalsangam नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी ही अशी मंदिरं आहेत आणि या ठिकाणी आत्ता आपण आलो होतो. तर त्या तिकडं आपण गाडी पार्क केलेली आहे आणि तिथून आपण चालत आलो आहे. तर या ठिकाणी बरीच मंदिरं आहेत आतमध्ये आल्यानंतर. तर हा सगळा परिसर असा आहे आणि त्या सगळे असे मंदिर आहेत आणि या ठिकाणी हे एक मंदिर आहे आणि पलीकडे एक मंदिर आहे. तर आता आपण पहिल्यांदा या साईडला चाललेलो आहे. इकडं आहे संगम, तर तो संगम बघण्यासाठी आपण आज चाललेलो आहे. इकडं पाणी वगैरे आहे आणि भीमा आणि सीना नदीचा संगम या ठिकाणी बघायला मिळतो. या ठिकाणी झाडाखाली हनुमान छोटासा. तर इथं असे हे दरवाजा आहे आणि इथून आपण बाहेर आल्यानंतर मस्त अतिशय सुंदर भली मोठी झाडं तुम्हाला बघायला मिळतील आणि त्या ठिकाणं ठिकाणी सगळं पाण्याचा दोन संगम आपल्याला बघायला मिळेल. आपण आता तिकडे चाललेलो आहे.
तर या ठिकाणी आपण इथंपर्यंत आलेलो आहे आणि या साईडला मंदिर आहे, इकडं सिमेंटचा रोड बनवलेला आहे आणि या ठिकाणी एक मला हनुमानाची मोठी बनवलेली एक मूर्ती दिसली जी मी बघायसाठी आलो. हे बघा, इथे एक आहे, इथे एक आहे आणि इथं नागदेवता आहे आणि इथं पण हनुमानच आहे. हे बघा, अतिशय सुंदर आखीव रेखीव हनुमान या ठिकाणी. आता हे झाड तुटून पडलेलं आहे, या ठिकाणी हनुमान आहे. आणि इकडे मंदिराचा सगळा बॅक साईड आहे, पाठीमागचा एरिया सगळा. आणि या साईडला तुम्ही बघताल तर सगळं निसर्गरम्य परिसर बघायला मिळतो. या ठिकाणी लोकांची शेती आहे आणि पलीकड नदी आहे, नदीच्या पलीकड कर्नाटक सीमा चालू होते. तर या ठिकाणी एंड पॉईंट आहे आणि इथून सर्व पाणी तुम्हाला बघायला मिळते. या ठिकाणी लोक मासेमारी करतात आणि बोटिंगची पण सोय कदाचित उपलब्ध आहे. मस्त छान थंडगार वारं इथं वाहतंय, पाणी पण भरपूर आहे. उन्हाळ्या यावर्षी कडक आहे पण तरी पण पाणी भरपूर आहे. अजून काय पडशील तिकडे जाऊन. तर अशा ठिकाणी ह्या मोठ्या मोठ्या पारंब्या तुम्हाला बघायला मिळतील आणि हे महान वृक्ष तुम्हाला बघायला मिळतील जे खूप जुने आहेत आणि एवढे लांब लांब त्यांचे आता हे मुळ्या वाढलेल्या आहेत. तर असं हे आहे kudalsangam. आणि मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला उजव्या हातालाच हे एक मंदिर दिसेल जे आहे बहुमुखी शिवलिंग. तर या ठिकाणी तुम्ही बघचाल, या ठिकाणी आता गेट बंद आहे तर आम्ही आत जाऊ शकत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल की हे आहे बहुमुखी शिवलिंग. तर या ठिकाणी जवळपास तीनशे एकोणसाठ मूर्ती कोरलेल्या आहेत, चेहरे जे कोरलेले आहेत तीनशे एकोणसाठ मूर्ती आहेत आणि याचं वजन जवळपास साडेचार टन एवढं वजन असं याचं आहे. या शिल्पा म्हणजे हे जे मूर्ती आहे, हे जे शिवलिंग आहे याचं वजन जवळपास तेवढं आहे अशी जी माहिती इथं या ठिकाणी दिलेली आहे. आणि हे जगातील एकमेव असं शिवलिंग आहे ज्या जिथं एवढे मूर्ती किंवा शिवाचे जे चेहरे आहेत, शिवलिंग आहेत ते असे कोरलेले आहेत एकाच शिवलिंगावरती. तर हे असं विशेष शिवलिंग या ठिकाणी आपल्याला hattarsang या ठिकाणी बघायला मिळतं.
या ठिकाणून आतमध्ये जातोय आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला हे मंदिर बघायला मिळेल. तर या ठिकाणी बरीच कोरीव कामं वगैरे आहेत आणि इकडं नदी बघू शकता पाठीमागच्या साईडला. हे मंदिर खाली आहे, हे बाकीचं स्ट्रक्चर बघता हे वरती साईडला आहे, हे मंदिर खाली आतमध्ये जरा. तर या ठिकाणी पण शिल्प आहेत गणेशाची, इकडे दोन, इथे दोन शिल्प काढलेत, इथे एक नंदी आहे. मंदिराचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. तर आता इथून आपल्याला पायऱ्या उतरून हे मंदिरात आपण जाऊ शकतो. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्ही जे मंदिर ज्यावेळेस बघता त्यावेळेस तुम्हाला जाणून येतं की मंदिर जे आहे अजूनही खूप आखीव रेखीव आणि कोरीव आहे. हे मंदिर एका उत्खननामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी उत्खननामध्ये हे मंदिर सापडलं होतं. कंप्लीट मातीच्या ढिगाऱ्याखाली हे मंदिर सगळं लुप्त झालं होतं. तर solapurच्या एका प्रोफेसरांनी हे मंदिर उत्खननामध्ये शोधून काढलेलं आहे. तर या ठिकाणी मंदिरामध्ये तुम्ही एंटर केल्या केल्या तुम्हाला सुरुवातीला भैरव आणि भैरवी आणि लक्ष्मी यांची एक मूर्ती तुम्हाला पाहायला मिळेल, जी एकाच दगडामध्ये दोन्ही साईडनी कोरलेली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दोन दरवाजे दिसतील आणि आतमध्ये पण जाण्यासाठी दोन दरवाजे तुम्हाला या मंदिरामध्ये पाहायला मिळतील. मंदिराच्या लेफ्ट साईडला तुम्हाला गणपती छोटासा कोरलेला दिसेल आणि या मंदिरामध्ये तुम्ही जर बघताल तर याचं जर एक्सटेरियर जर बघताल तुम्ही तर या मंदिरामध्ये एक्सटेरियर याचं अतिशय कोरीव जे आहे, जे स्ट्रक्चर आहे तुम्हाला पाहायला मिळतं. या ठिकाणी बाहेरच्या साईडला तुम्हाला जास्त खिडक्या वगैरे किंवा जास्त कोरीव काम डिझाईन जे आतमध्ये व्हेंटिलेशनसाठी जास्त आपण पेडगावच्या मंदिरामध्ये पाहिलं होतं तसं या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत नाही. स्ट्रक्चर तसंच आहे थोडंफार, पण तसं वेगळं स्ट्रक्चर या ठिकाणी तुम्हाला डिझाईन जे आहे त्यांनी केलेलं बघायला मिळेल. खालच्या साईडला कंप्लीट बेस दगड त्यांनी वापरलेला आहे. पुढपासून म्हणजे मंदिराच्या पुढपासून शेवटपर्यंत एकच बेस तुम्हाला दगड पाहायला मिळेल आणि त्याच्यामधला जो पार्ट आहे ते वेगवेगळ्या खिडक्यांसारखा तुम्हाला पाहायला मिळेल आणि वरती एकदम शिखरच्या टॉपला तुम्हाला वेगवेगळे डिझाईन पाहायला मिळतील. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कृष्णाचे रूपं, दोन तीन ठिकाणी कृष्णाचे वेगवेगळे रूपं तुम्हाला पाहायला मिळतील. पहिल्या तुम्हाला दुर्मिळ हे जे आहेत हे दुर्मिळ कलाकारी इथं तुम्हाला बघायला मिळेल. पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कृष्ण त्यांच्या सवंगड्यासोबत खेळताना दाखवलेलं आहे. तर या ठिकाणी दुसरं जे शिल्प आहे या ठिकाणी गोपिकांसोबत कृष्ण खेळताना दाखवलेलं आहे. आणि आणखीन एक ठिकाणी आहे तर तिथं बहुरूपी तुम्हाला जो कृष्ण आहे तो बहुरूपी कृष्ण पाहायला मिळतो. म्हणजे या ठिकाणी जो कृष्ण आहे त्याचं एकच जे आहे मस्तक आणि बाकीचे चार ते पाच त्याला शरीर दाखवलेले आहेत. म्हणजे बहुरूपी कृष्ण म्हणजे त्याच्यामुळे त्याला बहुरूपी कृष्ण असं इथं नाव दिलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघताल तर जवळपास इथं मंदिराची माहिती तुम आणि या ठिकाणी तुम्ही बघताल तर जवळपास इथं मंदिराची माहिती तुम्हाला पाहायला मिळते. तर मंदिराच्या माहितीमध्ये तुम्हाला जवळपास इथं त्यांनी माहिती दिलेली आहे की हे मंदिर जे आहे ते चालुक्यकालीन मंदिर आहे. तर जवळपास दहाशे अठरा सालामध्ये हे मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. अकराव्या शतकामध्ये ह्या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर या ठिकाणी मंदिरामध्ये तुम्हाला विशेष काय बघायला मिळतं, त्या मंदिरामध्ये तुम्हाला दोन गर्भगृह पाहायला मिळतात, अंतराळ पाहायला मिळतं, स्वर्गमंडप आणि मुखमंडप अशी मंदिराची रचना जी आहे ती तुम्हाला पाहायला मिळते. तर मंदिराच्याच तुम्हाला म पहिल्याच पार्टमध्ये तुम्हाला दोन नागाचे भले मोठे शिल्प पाहायला मिळतात आणि त्यांच्यासमोर दगडाचेच दिवे लावण्यासाठी जे हे केलं होतं, पणत्या टाईपमध्ये एक मोठं शिल्प तयार केले, ते पण दगडाचे तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वात मोठा इथं स्वर्गमंडप पाहायला मिळतो, रंगमंडप पाहायला मिळतो. जो रंगमंडप चौकोनी आकारामध्ये आहे. आत्तापर्यंत जेवढे पण आपण रंगमंडप किंवा स्वर्गमंडप पाहिलेले आहेत ते सर्व गोल आकारामध्ये होते. जसं तुम्ही खिद्रापूरच्या मंदिरात पाहिलं असेल किंवा सिन्नरच्या मंदिरामध्ये पाहिलं असेल तर ते गोल आकारामध्ये आहेत. तर इथला solapurचं जे युनिकनेस आहे तो आहे चौकोनी आकारामधला इथला तुम्हाला स्वर्गमंडप पाहायला मिळेल. तर या ठिकाणीही तुम्हाला आतमध्ये स्वर्गसुंदरी, गंधर्व, यक्ष, विद्याधर असे वेगवेगळे तुम्हाला जे आहेत मूर्ती पाहायला मिळतात. त्यानंतर काही प्राणी पक्षी जसं हत्ती वगैरे आलं तर त्या पण तुम्हाला मूर्ती पाहायला मिळतात. आतमध्ये सर्वात मोठे काल भैरवाची मूर्ती पण तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळते, ज्या ठिकाणी तुम्हाला एका हातामध्ये डमरू आणि दुसऱ्या हातामध्ये त्रिशूल घेतलेला कालभैरव पाहायला मिळेल आणि त्याच्या दोन साईडला तुम्हाला दोन भले मोठे सर्प देवता पाहायला मिळतील. आणि मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मुरलीधराची मूर्ती पाहायला मिळेल आणि दुसऱ्या साईडला जे आहे ते तुम्हाला शिवलिंग पाहायला मिळेल. या दोन्हीच्या मध्ये तुम्हाला गणपतीची एक मूर्ती जी आहे ती खूप छान मूर्ती तुम्हाला इथं पाहायला मिळेल. पण दुर्दैवाने ती मूर्ती आत्ता यावेळेस तिचं थोडंफार नुकसान झालेलं आहे, जास्त तोडफोड झालेलं आहे. तर असं अंतराळ आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. तर संगमेश्वरच्या मंदिरामध्ये जो हा जो शिलालेख जो आपल्याला पाहायला मिळतो, जो marathi भाषेतला आहे, जवळपास एक हजार वर्षापेक्षा जास्त जुना हा शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. तर याचं जे वाचन आहे, जे solapurचे जे आनंद कुंभार म्हणून जे एक आपले शिलालेख वाचन करते आहेत, तर त्यांनी हे शिलालेख असा वाचून दाखवलेला आहे की जे मराठीत आहे. तीन ओळींचा शिलालेख फक्त आहे. तो स्वस्ती श्री शके नऊशे चाळीस कालयुक्ते संवत्सरे माघ कळनुळी काळ चेळा. आणि दुसरी ओळ याच्यामध्ये अशी दिलेली आहे, पंडित गच्छतो आयात मछ मी शिवळ नी एक हजार. म्हणजे जवळपास यांनी असं सांगितलं आहे की शके नऊशे चाळीसच्या काळामधलं हे जे आहे आणि शके एक हजार सनमधील इंग्रजी वर्षानुसार एक हजार अठरा या सालातलं हे जे लिखाण आहे. आणि याच्यात तिसरी जी ओळ आहे तर याच्यामध्ये असं लिहिलं आहे, यवाची तो विजेता हो ऐवा. याचा असं मराठीमध्ये अर्थ होतो की जो वाचेल तो विजयी होईल. तर मित्रांनो, असं हे solapurचं जे वैभव आहे याच्यामध्ये सरळ सरळ marathi भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे की तुम्ही आपला इतिहास वाचा, तुम्ही आयुष्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये किंवा कुठेही तुम्ही शंभर टक्के यशस्वी व्हाल. बाराशे नव्वदमध्ये ज्ञानेश्वरी लिहिली गेली आणि त्याच्या आधी दोनशे वर्षाचा हा शिलालेख मराठीमध्ये सापडतो. म्हणजे marathi भाषा जवळपास एक हजारपेक्षा जास्त म्हणजे अकराशे बाराशे वर्ष म्हणू शकता की जुनी आहे आणि त्या काळापासून आपल्या मराठीचं हे जे आहे तुम्हाला पुरावा या ठिकाणी पाहायला मिळतो. तर हे जे आपलं वैभव आहे हे आपण जपलं पाहिजे आणि आपल्या वैभवाबद्दल लोकांना जाणीव करून दिली पाहिजे. आपल्यालाच काही गोष्टी माहीत नाहीत आपल्या आणि आपण लोकांना काय सांगणार. त्यामुळं आपल्या इतिहासाचा अभ्यास करा, त्याला जाणून घ्या आणि आपला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा, ज्यांनी हे मंदिराची माहिती पाहिली असेल नसेल त्यांना हे मंदिर कळेल कसं आहे आणि आपलं वैभव किती मोठं आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.